इथे मी छानपैकी दुधीचे ठेपले करून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि अतिशय मऊसर होतात हे. हे बघा, अतिशय मऊ होतात आणि मुलांना डब्यात देण्यासाठी अतिशय पौष्टिक पदार्थ आहे. तर हे दुधीचे ठेपले कसे केले त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त एक आगळा वेगळा पदार्थ करणार आहोत जो की अतिशय रुचकर आहे, पौष्टिक आहे आणि लहान मुलांना डब्यात देण्यासाठी सुद्धा अतिशय छान आहे. लहान मुलांसाठी अतिशय पौष्टिक आहे, कारण जनरली लहान मुले भाज्या खात नाहीत, अशा पद्धतीने त्यांच्या पोटात ही भाजी देखील जाते. तर आज आपण करणार आहोत दुधीचे ठेपले. तर दुधीचे ठेपले करण्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी एक दुधी घेतलेला आहे मध्यम आकाराचा, ह्यातला मी अर्धाच दुधी वापरणार आहे. त्याच्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी बेसन घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, लाल तिखट, तीळ घेतलेले आहेत थोडेसे, हिंग लागणार आहे, मीठ लागणार आहे. त्याच्यानंतर एक छोटी वाटी आपल्याला दही लागणार आहे. त्याच्यानंतर इथे मी लसूण, आलं आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. त्याच्यानंतर जिरे लागतील, ओवा लागेल, एवढं साहित्य आणि बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे. तर एवढे जिन्नस आपल्याला दुधीचे ठेपले करण्यासाठी लागणार आहेत. तर सुरुवातीला प्रथम काय करायचं, इथे आपण सुरुवातीला साधारण 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरचीचे तुकडे आणि एक छोटा आल्याचा तुकडा घालत आहे. आता त्यामध्येच एक छोटा चमचा जिरे आणि एक छोटा चमचा ओवा देखील घालत आहे आणि हे खलबत्त्यात छानपैकी सुरुवातीला ठेचून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे छानपैकी मी खलबत्त्यात ठेचून घेतलेलं आहे. हे बघा असं. आता हे बाजूला ठेवून देऊयात. आणि आता हा जो मी दुधी घेतलेला आहे यातला मी अर्धाच दुधी वापरणार आहे. तुम्हाला जास्ती प्रमाणात करायचे असतील तुम्ही अख्खा दुधी वापरला तरी सुद्धा चालेल, पण त्याच्यानुसार तुम्हाला गव्हाचं आणि बेसनाचं पीठ वाढवावं लागेल. तर मी अर्धाच दुधी घेत आहे. देठाकडचा पोर्शन काढून टाकते आणि सुरुवातीला ह्याचं साल देखील काढून घेत आहे. तुम्हाला साल घालायचं असेल तुम्ही घालू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण मी जनरली काढतीये. इवन या सालीची चटणी देखील खूप सुंदर लागते बरं का. कोरडी चटणी आपण करतो, म्हणजे ह्या साली भाजून आपल्याला ही चटणी करता येते, अतिशय रुचकर लागते ही चटणी सुद्धा. आता हे साल काढून झालं की हा दुधी छानपैकी खिसणीने खिसून घ्यायचा. आधी चव घेऊन बघायची दुधीची, चव जर कडू असेल तर तो नाही घ्यायचा.
आता हे छानपैकी आपण खिसून घेऊयात. हे बघा, हा दुधी छानपैकी खिसून घेतलेला आहे. आणि जेव्हा हे करायचं आहे ना, त्याच्या थोडं म्हणजे खूप वेळ दुधी खिसून ठेवायचा नाही. जेव्हा तुम्हाला हे ठेपले करायचे आहेत ना तेव्हाच हा दुधी खिसून घ्यायचा, कारण मग तो काळपट पडण्याची शक्यता असते. म्हणून <clears throat> लगोलग खिसायचा आणि लगोलगच ठेपले करायला घ्यायचे. हा खिसून घेतलेला आहे दुधी, बघू शकाल तुम्ही इथे मी. आता काय करायचं पुढची प्रोसेस, इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे घालून घेऊयात एका परातीमध्ये. त्यानंतर यामध्येच पाव वाटी बेसनाचं पीठ घालायचं, मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये सुके जिन्नस घालायचे, साधारण पाव चमचा हळद, 1 छोटा चमचा लाल तिखट, त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर 1 छोटा चमचा तीळ घालतीये आणि हा जो आपण आलं लसूण हिरवी मिरचीचा ठेचा करून घेतला आहे ना, हा घालायचा. अतिशय सुंदर चव लागते ह्याने. त्यानंतर हे सगळं आधी मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झालं की यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे, मिसळून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये हा जो दुधी आपण खिसून घेतलेला आहे हा घालायचा आणि ह्या दुधीमध्येच ही कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. ॲडिशनल पाण्याचा वापर करायचा नाही, कारण दुधीलाच ऑलरेडी खूप पाणी सुटतं, त्याच्यामुळे मध्येच ही कणिक आपली छानपैकी भिजवून होते. त्याच्यामुळे ह्या दुधीमध्येच ही कणिक भिजवून घ्यायची आहे आपल्याला. आता हे थोडंसं असं मिक्स करून झालं की यामध्ये साधारण 2 चमचे दही घालायचं. हेही मिक्स करून घेऊयात छान. हे मिक्स करून झालं की यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, ही देखील छान मिक्स करून घेऊयात. आणि आता जर अगदीच वाटलं तुम्हाला की पाणी लागतंच आहे तर एखाद दुसरा चमचा फक्त पाणी घातलं तरी सुद्धा चालेल, फक्त पण एखाद दुसरा चमचा, जास्ती पाणी घालायचं नाही. हे बघा, ह्याच्यामध्येच कणिक मळल्या जाते आपली या दुधीमध्येच. हे बघा, आणि जर तुम्हाला वाटतंय की प्रमाण थोडंसं इकडे तिकडे झालंय तर समजा कणिक जर सैल होत असेल तर थोडं गव्हाचं पीठ वाढवलं तरी सुद्धा काही हरकत नाही. तर ह्याच्यात मी ही कणिक छानपैकी मळून घेतेय. तर अशा पद्धतीने ही कणिक छानपैकी मी मळून घेतली आहे. एका वाटीसाठी जर एक वाटी तुम्ही खिसलेला दुधी घेतला तर एक वाटीच गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसनाचं पीठ पुरेसं होतं. पण जर तुम्हाला वाटलं की पीठ सैलसर झालंय तर तुम्ही गव्हाचं पीठ वाढवलं तरी सुद्धा चालू शकतं. आता ही आपली कणिक छान मळून झाली आहे. आता ह्यावरती एक छोटा चमचा तेल घालतीये आणि ही परत एक जीव करून घेऊयात आणि लगेचच आता ह्याचे ठेपले तयार करायला घेऊयात. आता ह्याच्यातून एक गोळा घेऊयात. तुम्हाला कितपत मोठे हवेत छोटे हवेत त्या अंदाजाने गोळा घ्यायचा, एकसारखा करून घ्यायचा हातावरती आणि ह्या सुक्या पिठात घोळवून घ्यायचा आणि लगेचच छानपैकी लाटून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने थोडंसं सुकं पीठ भुरभुरायचं जर चिकटत असेल तर, आणि याचा ठेपला छानपैकी गोलसर लाटून घ्यायचा. इझिली लाटला जातो, अतिशय रुचकर लागतो. जितका पातळ होईल शक्य होईल तेवढा पातळ लाटून घ्यायचा अशा पद्धतीने. आणि हा लाटून झाला की इथे मी तवा गॅसवरती गरम व्हायला ठेवलेलाच आहे. तर लगोलगच हा ठेपला आपण तव्यावरती छानपैकी भाजून घेऊया. मी जनरली ठेपले छोटे छोटेच करते, पण तुम्हाला जर मोठे आवडत असतील मोठे केले काहीच हरकत नाही. तर आता एक साईड मी शेकून घेतलेली आहे, पलटवून घेऊयात. आहा, काय सुरेख कलर आलाय बघू शकाल इथे तुम्ही. याच्यावरती आता तेल सोडून घेते आणि दोन्ही सुद्धा साईड छान खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेऊयात. लगोलग दुसरा देखील ठेपला मी खालती तयार करून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा, आणि शक्य होईल तेवढा पातळ करून घ्यायचा हे बघा, कारण ठेपले शक्यतो पातळ असतात. हे बघा का पातळ तुमचा ठेपला झाला पाहिजे. आता दुसरी साईड देखील भाजून झालेली आहे, उलटवून घेऊयात. हे बघा, आहा जबरदस्त के रुचकर लागतात हे ठेपले खाण्यासाठी आणि लहान मुलांना पौष्टिक आहे अतिशय, देण्यासाठी डब्यात सुद्धा देऊ शकता तुम्ही.
तर दोन्ही साईड छानपैकी खरपूस होईपर्यंत भाजून झाल्या की हे बघा, हा जबरदस्त काय सुंदर सुवास येतोय या ठेपल्यांचा, क्या बात आहे. आता दोन्ही साईड भाजून झाल्या की हे ताटलीवर न काढता एका अशा पद्धतीच्या जाळीवर काढून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून तो सॉगी होत नाही. आता अशाच पद्धतीने सर्व ठेपले मी करून घेत आहे. तर अशा पद्धतीने सर्व ठेपले मी इथे करून घेतलेले आहेत. बघू शकाल तुम्ही काय सुंदर दिसत आहेत, अफलातून लागतात आणि अतिशय सॉफ्ट होतात. एक दाखवते तुम्हाला, हे बघा, अतिशय सॉफ्ट होतात. तर आणि कशासोबत खाणार तुम्ही, सॉससोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, पण हे ठेपले लसणाची ही चटणी किंवा खोबरं आणि लसूण ह्याची जी चटणी आहे ना त्याच्यासोबत अफलातून लागतात. तर हे दुधीचे ठेपले करून बघा, जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.